एकीकडे सर्व नेते आणि अधिकारी लोकसभा निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत, तर दुसरीकडे नांदेड शहरात गेले 10 दिवस पाणी नसल्याने तेथील नागरिक मात्र त्रस्त झाले आहेत. त्यामुळे सांगवी प्रभाग 3 येथील संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून नांदेड महापालिका कार्यालयाबाहेर निषेध मोर्चा काढल्याचे पाहायला मिळाले. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
निषेध असो, निषेध असो.
रजाकारी प्रशासनाचं करायचं काय?
पाणी
पाणी द्या, पाणी द्या.
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पाणी पाहिजे. आज नांदेडमध्ये मागील 10 दिवसापासून पाणी नाही. यांनी फक्त खोटे आश्वासन देणं, खोट्या बातम्या लावणं व लोकांना येड्यात काढणं हा मनपा प्रशासनाचा सध्या कारभार चालू आहे. आमच्या इथं नांदेड उत्तरला 6 तारखेला पाणी पोहोचल अशी वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून येते आणि त्याचबरोबर 25 टँकर उपलब्ध केलेत ही देखील बातमी छापून येते. परंतु आज जवळपास तिसरा दिवस आहे, सांगवीला ना पाणी आलेलं आहे ना कुठलं टँकर आलेलं आहे. तर आमची मागणी हीच होती आयुक्त साहेबाला की तुम्ही असे खोटे आश्वासने देऊन लोकाला भूलथापा का टाकत आहेत? जर समजा तुम्ही 25 टँकर उपलब्ध केलेले आहेत तर हे टँकर तुम्ही खाजगी लोकांना विकत तर नाहीत ना? तुमचे अधिकारी आज फोन उचलत नाही आहेत. आम्ही 10-10 कॉल केलेले आहेत. मी नगरसेवक प्रतिनिधी आहे, तुम्ही माझे फोन उचलत नाही आहेत, तर सर्वसामान्याचा तुम्ही काय दाद देत असाल? तर आमची मागणी एवढीच आहे की तुम्ही पाणी कधी देता हे आम्हाला सांगा. आज आम्ही मनपाच्या बाहेर इमारतीच्या बाहेर आज जवळपास 1 तास झालं, लहान लेकरं, महिला आज जोरजोरात ओरडून आपला आक्रोश व्यक्त करत आहेत, परंतु आयुक्त साहेबाला खाली येण्यासाठी फुरसत नाही आहे. म्हणजे तुम्हाला फक्त जिथं आर्थिक लाभ होतो, जिथं तुम्हाला आर्थिक मिळतो पैसा, तेच तुम्ही कामं करणार का? लोक आज सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. 10 दिवस घरात पाणी नाही, एका टँकरची किंमत 5000 रुपये झालेली आहेत. जो माणूस रोजचं 200-300 रुपये रोजानं काम करतो तो माणूस 5000चं टँकर पाणी घेऊ शकेल का? ही सर्व कारभार हे आम्ही काळ पहिले आपण पाहिला होता, ऐकलं होतं की इंग्रजाचा काळ, रजाकाराचा काळ असा होता. आज नांदेडमधले आम्ही सांगवीतले नागरिक हे रजाकार हा काळ आज अनुभवत आहोत. अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. मी तीव्र शब्दामध्ये मनपा प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. मागणी पूर्ण नाही झाली तर याच्याही पुढचं आम्हाला पाऊल उचलावं लागेल. शेवटी आम्हाला आमच्या लेकराबाळाचं, आमच्या माता भगिनीचा हे दुःख पाहवत नाही, त्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करत आहोत. ही जर मागणी पूर्ण झाली नसेल तर आम्हाला याच्या पुढचं देखील टोकाचं पाऊल उचलावं लागेल.